तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे मैदानपर्यंत यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज चोराडे मैदानामध्ये फायनल आणि क्वार्टर फायनलच्या फेऱ्यामध्ये नक्की कोण कोणत्या तासावर पाहणार हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आज चोराडे येथे भव्य ओपनचं बिना प्रवेश फीचं मैदान पार पडत आहे आणि ह्या मैदानामध्ये मित्रांनो आता क्वार्टर फायनल आणि फायनलचा फेरा सुटणार आहे. क्वार्टर फायनलमध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंदकेसरी बकासुर आणि चिक्या आपल्याला तास क्रमांक 6वर पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, फायनलच्या फेऱ्यामध्ये गर्णिकेचा राजा आणि रायफल आपल्याला तास क्रमांक 2वर पळताना दिसणार आहेत. त्याचबरोबर 3वर चित्रा आणि भोलाशंकर आणि तास क्रमांक 7वर आपल्याला मेहरबान आणि रुद्राची गाडी पळताना दिसणार आहे. तसेच तास क्रमांक 8वर वेगाचा शेवट पंचमिंद केसरी सर्जा आणि वाटेगावच्या बादलची गाडी पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगतो, फायनलच्या फेऱ्यात तास क्रमांक 2वर आपल्याला घरणिकीचा राजा आणि रायफल पळताना दिसणार आहे. तास क्रमांक 7वर मेहरबान आणि रुद्रा पळताना दिसणार आहे. तास क्रमांक 8वर सर्जा आणि बादल पळताना दिसणार आहे. तास क्रमांक 3वर चित्रे आणि भोलाशंकर पळताना दिसणार आहेत. तसेच आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि चिक्या आपल्याला क्वार्टर फायनलच्या फेऱ्यात तास क्रमांक 6वर पळताना दिसणार आहेत. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.